मागच्या काळामध्ये आपल्या इथं एक पुराच्या परिस्थितीमध्ये अत्यंत भयानक परिस्थिती तयार झाली होती त्यावेळेस आम्ही सुद्धा सकाळी गावात आलो होतो आमच्या इथली सगळी तरुण पिढी पिढी तरुण मित्र असतील आमोद असतील आशीर्वाद असतील मुंजाजीराव असतील आम्ही सगळ्यांनी सरपंच साहेब त्या दिवशी सकाळी पाचपासून दुसरे तीन दिवस स्थापन विमानंदराव हे सगळीच कंपनी होती आम्ही तीन दिवस जवळपास करून त्यामध्ये होतो त्यावेळेस खऱ्या अर्थानं बघितलं जे कष्ट करणारा माणूस आहे जो व्यापार करतो आणि आपल्या तालुक्यामध्ये प्रगत गाव म्हणून आपलं गाव बघितलं पाहिजे बघितलं जात आहे शेतीच्या बाबतीमध्ये असेल व्यापाराच्या माध्यमातून असेल उद्योगाच्या माध्यमातून असन आपल्या इथल्या लोकांनी प्रगती केलेली आहे सगळ्याच जाती धर्माचे लोक हे या व्यवसायामध्ये असल्यामुळं आणि इथं बघितलं की उद्योगाच्या बाबतीमध्ये उद्योग करणारे काही नवीन उद्योजक होते जवळपास त्यांचं खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं होतं शेतकऱ्यांची शेतामध्ये हळद भिजली होती घरी आणलेली हळद भिजली होती जवळपास शंभर कोटी रुपयाचं नुकसान एका पुरुंद्यायचं झालं होतं आणि त्यावेळेस आपण सगळ्यांनीच ठरविलं की आपण या विभागातील हा सामान्य प्रश्न आहे त्या प्रश्नासाठी जवळपास आठ विभागाच्या लोकांनी कलेक्टर असतील आमचं जलसंधारण विभाग असेल त्यानंतर सार्वजनिक बांधकाम असेल जिल्हा परिषद असेल या सगळ्यांच्या माध्यमातून आपण या गावाचा सर्वे केला आताच रंगरावजी कदम साहेबांनी सांगितलं की बाबा तव्यासारखं आकार असलेलं गाव आहे आणि चारी बाजूनं पाणी या गावामध्ये शिरतंय आणि खूप मोठी अडचण या निमित्तानं तयार होत असते त्यामुळं ही कायमचा प्रश्न सुटला पाहिजे म्हणून काम बघा असेल यांची एक जॉईंट मिटिंग घेऊन आपण जवळपास या कुरुंदा गावात जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गाच्या रस्त्याला दोन्ही बाजूने भूमिगत गटार बांधणे करन कुरुंदा गावातून जाणाऱ्या नाल्याचे खोलीकरण करणे गावातून जाणाऱ्या नाल्यावर पूल बांधणे आणि कुरुंदा येथील आर सी सी नाली बांधकाम करणे पूर संरक्षण भिंत बांधकाम करणे कुरुंदा येथे सी सी नाला बांधकाम एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ बांधणे नाला खोलीकरण करणे व रुंदीकरण करणे माती भराव काम आणि पूर संरक्षण भिंत काम करणे असे जवळपास तेहतीस कोटी रुपयाचा निधी मागच्या दीड वर्षामध्ये सातत्याने त्यानं पाठपुरावा करून किमान त्रेचाळीस त्रुटी एका प्रस्तावामध्ये आल्या एखाद्या प्रस्तावाला चार दोन त्रुटी असतात आपण तिथे दाखल दा केल्यानंतर पण अशोक मामा यांना त्रेचाळीस त्रुटी होत्या आणि त्याच्या कागदपत्र देता देता सव्वा वर्ष निघून गेलेले त्यामुळं माझ्यासाठी सुद्धा याचे परेशान होऊन केलेलं काम आणि ते काम झालेलं समाधान निश्चित आज आपल्या सगळ्यांच्या चेहऱ्यावर माझ्यावर सुद्धा आहे कारण पाठपुरावा करत असताना एखादी गोष्ट समजा जर चुकली दोनदा तीनदा असते पण त्रेचाळीस तुट्टी मध्ये आढळल्या होत्या आणि ह्या सगळ्या पूर्ण करून आपण मागच्या काळामध्ये नामदार अजित पवार साहेबांच्या माध्यमातून असेल आपण ह्या सगळ्या कामाला जवळपास अनिल भाईदास पाटील नावाचे मंत्री त्यानंतर झाले आणि त्यांनी तिथं त्यांच्या माध्यमातून आपण हा तेहतीस कोटी रुपयाचा निधी आपल्या गावामध्ये आणलेला आहे मागच्या काळामध्ये आपण बघितलं असेल की प्रत्येकाचे विचार वेगळे असतात लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपापला विचार असते आपापले पक्ष असतात त्यानुसार माणूस काम करत असते पण आमदार झाल्यानंतर त्याला पक्ष जात धर्म काहीच नसते त्यांना आम दरवाजे उघडे असतात त्याला आमदार म्हणतात आणि आमच्या स्वभावातच नाही राजे पाटील तुम्ही म्हणले की निवडणुकीमध्ये वेगवेगळे पक्ष असतात प्रत्येकाला लोकशाही मान्य असल्यानंतर त्यानं त्याचे विचार त्यानं त्याच्या पक्षानुसार काम केलं पाहिजे पण विकास कामामध्ये कोणताही पक्ष नसतो जर एखाद्या गावामध्ये आपण तुम्ही सरपंच म्हणून मतदान घेता कदम सर जिल्हा परिषदला मतदान घेतलं चंद्रकांत दळवी आणि पंचायत समितीला मतदान घेतलं मी विधानसभेला इथून मतदान घेतलं कमी आसन जास्त आसन मतदान ज्या लोकांना आपल्याला पडतंय त्या पद्धतीने ते मतदान करत असतात पण मतदान मिळाल्यानंतर ज्यावेळेस आपण त्या पदावर बसतो त्यावेळेस त्या गावाला न्याय कशा पद्धतीने देता येईल त्या सर्कलला न्याय कशा पद्धतीने देता येईल त्या तालुक्याला न्याय कशा पद्धतीने देता येईल त्या जिल्ह्याला आपण नागरिक म्हणून कशा पद्धतीने हे करत असताना आपल्या मनामध्ये कोणती आकर्षबुद्धी कोणताही पक्ष भेद आपण न ठेवता त्यासाठी काम केलं पाहिजे आज आपल्या विभागामध्ये काम करत असताना खूप मोठं प्रोटेनशियल आहे आपल्या इथं मार्केट कमिटी सभापती म्हणून तुम्ही काम केलंय आता ताना जीव साहेब सभापती म्हणून काम करताय या विभागामध्ये केळीचं प्रचंड मोठ्या प्रमाणावर उत्पन्न आहे आपण आता असा विचार करतोय की तुमच्या मार्केट कमिटीच्या मदत करून उपयोग घेऊन या विभागामध्ये केळीचं कोल्ड स्टोरेज करता येईल का आपल्या विभागामध्ये डागा साईडला तयार शेतकऱ्याच्या शेतीमाला जो एक्सपोर्टचा माल आहे तो तयार होण्यासाठी आपल्याला काय करता येईल यासाठी तुम्हाला आम्हाला मिळून काम करावं लागेल काँग्रेस राष्ट्रवादी शिवसेना भाजप आपल्या तीन तीन पिढ्या जाणार तेच करायला पण याच्यासाठी सुद्धा एक काम की ज्या माध्यमातून सामान्य शेतकऱ्याचा फायदा होईल एखादा माझ्यासारखा तरुण समजा जर नवीन व्यवसायामध्ये पडला आणि त्याच्यासाठी काय काम करता येईल हे सगळं आपल्याला तुम्हाला आम्हाला डोळ्यापुढे ठेवा लाग लागणार आहे आणि त्या माध्यमातून आपल्या मार्केट कमिटीमध्ये मा असेल या विभागातील काही शेतकऱ्यांनी पुढाकार घेतला या विभागातील उद्योगपतीनं उद्योग करण्याच्या माध्यमातून काही पुढाकार घेतला तर आपल्या इथं आपल्याला ते जे बनाना एक्सपोर्ट झोन आहे जे ज्याच्या माध्यमातून वीस टक्के तरी किमान तिथे काम तिथं करावं लागेल आणि या विभागामध्ये मा एक्सपोर्टचा माल खूप मोठ्या प्रमाणावर आहे आज आपण बघितलं की बागलपाडी असन गिरगाव असन कुरुंदा असन तुमचं काम असं या विभागामध्ये सगळ्यात जास्त केळी पिकविणारे शेतकरी आणि त्या त्यांना त्या बाबतीमध्ये हजार ते बाराशे रुपये भाव जास्त पडल्यामुळं त्या त्या बाबतीमध्ये सुद्धा फायदा होऊ शकतो ही कामं तुम्हाला आम्हाला करावं लागतील आज आपण बघितलं असं की टोकाईच्या गडावर आपण घेतो तिथं सुद्धा हेरिटेज म्हणून काम करता येईल इको विलेज म्हणून तिथं चांगल्या पद्धतीनं ते पर्यटन स्थळ डेव्हलप करता येईल मागच्या काळामध्ये आमचे दत्र मामा इंगोले असतील सर असतील आमचे मुंजाजीराव दळवी असतील आपल्या गावचे सरपंच राजू पाटील असतील आशीर्वाद हिंगोले असतील यांनी सगळ्यांनीच आम्हाला सांगितलं की मधल्या रस्त्याला आपल्याला नंबर नाही म्हणून आणि आज गावात येतोच मी सभापती एक कोटी रुपयाचा निधी मंजूर करून मग गावात आलो की बाबा नाही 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 त्याला आपण पर्यटनमधून नंबरची गरज नाही त्याला एक कोटी रुपयाची निधी मंजूर करून आणला म्हणून सांगायला तुम्हाला त्याच्यामुळं त्या विभागामधून सुद्धा जुन्या गाव रस्ता गावात येणार आहे तिथून माणिकराव आम्हाला डोंडवडावून यायला बी सोपं जात आहे पुन्हा सगळे कदम सत्य शाळेमध्ये जाणाऱ्या विद्यार्थ्याला बी तिथं अडचण तयार झाली होती त्यामुळे तिथे एक कोटी रुपयाचा निधी आपण आणलेला आहे त्यासाठी सुद्धा आता लवकरच काम सुरू होणार आहे उद्या सोमवारी त्याची प्रशासकीय मान्यता होईल आणि आपल्या इथं टोकाईसाठी अडीच कोटी रुपयाचा निधी आपण मंजूर करून आणलेला आहे आज या साडे कोटी रुपयाच्या रस्त्याचे काम होत आहे बाकी सुद्धा अजून आपल्या कुरुंदाच्या विकास कामामध्ये निश्चित आपण जी काही कामं सांगसाल ती कामं भविष्यामध्ये सगळे करण्याचा प्रयत्न आपण करू मागच्या काळामध्ये चंद्रकांत दळवी साहेब सभापती आता भाषणामध्ये बोलता बोलता म्हणले की आता हे यायला कोण त्याच्यात लक्ष द्यायचं म्हणून म्हणजे मागच्या पाच वर्षात मी तुमच्याकडे लक्ष देत नाही असं पण म्हणायचं तर काय मागच्या पाच वर्षाचा काळात सुद्धा जिथे जिथे म्हणून सांगितलं लिंगायत समाजासाठी तर सभागृह असेल आमच्या मुस्लिम बांधवांसाठी शादी खाण्याचं काम असतील आपल्या गणेश नगरमध्ये मधले काही छोटे मोठे रस्ते असतील जे काही करता येईल ते मागच्या पाच वर्षात सुद्धा करण्याचा मी प्रयत्न केलाय पुढे सुद्धा मी निश्चित आपल्या गावातील विकास कामासाठी कुठेही कमी पडणार नाही असं मी शब्द तुम्हाला देतो आपण सगळ्यांनी आम्हाला इथं बोलून मान सन्मान केला सत्कार केला माझ्यासोबत सगळ्या पाहुणे मंडळींचा सत्कार केला त्याबद्दल आपले सगळ्यांचे आभार मानतो आणि दळवी साहेब आपण म्हणले होते की काम करत असताना आपण सगळ्या लोकांना संध्याकाळचा कार्यक्रम ठेवू पण आता अधिवेशनाचे दिवस आहे आणि आज आपल्याला सहा वाजता पुन्हा नांदेडून फ्लाईट असल्यामुळे तिथं सकाळी पोहोचायचंय आणि मी तुमच्या सगळ्यांचे प्रश्न मांडण्यासाठी एक आज्ञाधारक विद्यार्थी कडून सर सकाळी दहा वाजल्यापासून ते रात्रीच्या दहापर्यंत सभागृह जोपर्यंत चलते तोपर्यंत सभागृहामध्ये आपले प्रश्न मांडण्याचं काम करतो की जेणेकरून कष्ट करणारे माणसं असतील तरुण असतील उद्योगपती असतील शेतकरी असतील या सगळ्यांचे प्रश्न त्या सभागृहात जर मांडले तर ते ऑन रेकॉर्ड राहतात त्याला कधी कदी ना कधीतरी न्याय भेटण्याचं काम करत भेटत असते त्यामुळं मला तिथं सभागृहात उपस्थित राहा राहावं लागते त्यामुळे मी आज रात्रीचा कार्यक्रम तुम्हाला नको म्हणलं आज सकाळचा जे कार्यक्रम झालेला आहे याच कार्यक्रमातून सुद्धा खूप उत्कृष्ट कार्यक्रम झालेला आहे आपल्यातून याच्यातून आपल्या सगळ्या व्यापाऱ्यांना सुद्धा दोन्ही साईडच्या न्यायालया करण्यासाठी हे निश्चित आपल्याला परमिशन देतील कारण सगळ्या गावाला जर वाचवायचं हे दोन्ही रस्ते नाल्या हे झाले पाहिजे विकास कामासाठी कुठेही अडचणी येणार नाही की मी निश्चित आपल्या कोण अपेक्षा बाळगतो तुम्ही आमचा माझ्यासोबत सगळ्या पावली मंडळीचा मान सन्मान दिला आमचा सत्कार केला त्याबद्दल कोणता येथील सगळ्या मित्रमंडळीचे मी पुन्हा एकदा आभार मानतो थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र